तात्यासाहेब घरी आले तेव्हा त्यांच्या सुनेने ते जेवायला बसल्यावर त्यांच्यासमोरच ताट हिसकावून घेतलं. तेव्हा मात्र तात्यासाहेबांना राग हा अनावर झाला आणि तात्यासाहेबांनी असा निर्णय घेतला की सगळं होत्याचं नव्हतं झालं आणि शेवटी त्यांच्याच मुलाला भीक मागावी लागली. ड्युटी संपवून घरी जाण्यासाठी फक्त दोनच दिवस उरले होते आणि ह्याच दोन दिवसामध्ये अथांग समुद्रामध्ये त्यांचे जहाज चाललं होतं आणि त्या जहाजामध्ये तात्यासाहेब कामामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये एकच विचार करत होते की सुट्टीला मुंबईला गेलो तर सगळ्यांना किती आनंद होईल, आपल्या कुटुंबासोबत आपल्याला काही वेळ घालवता येईल आणि आपल्या माणसांच्या सहवासच आपल्याला फार महत्त्वाचा असतो. माझा मुलगा, माझी नातवंडे, सुना, माझी बायको सर्वांना भेटता येईल मला आणि त्यांच्यासोबत सहा महिने राहता येईल. त्या सहा महिन्यांमध्ये मी खूप मौज मजा करणार आहे. कुलदेवीच्या दर्शनाला देखील जाणार आहे, ते शिवाय सहकुटुंब सहपरिवार जाणार आहे. आता फक्त दोनच दिवस शिल्लक राहिले आहे मुंबईला जाण्यासाठी. तात्यासाहेब विचारच करत होते की त्यांच्या दुसऱ्या मित्राने आवाज दिला, तात्यासाहेब कुठे शून्यात हरवले आहेत, चला पटकन काम करून घ्या. तात्यासाहेबांनी सांगितलं, अरे काही नाही रे मित्रा, गावाला सुट्टीला जायचं आहे, त्यामुळेच हा विचार करत आहे की गावाला गेल्यावर काय काय करायचं सुट्टीमध्ये, हाच विचार करत होतो. अरे मित्रा बघ ना, आपण सहा महिने गावाला जातो आणि सहा महिने इकडे राहतो, परंतु हे कामाचे सहा महिने आपल्याला किती जड जातात, परंतु सुट्टीचे सहा महिने किती पटकन निघून जातात ना. असं वाटतं अजून किती दिवस घरी राहावा. हो ना यार, ते पण खरंच आहे. बरं मित्रा, बस बस, आता दोन दिवसातच सुट्टीवर जाणारच आहे, त्यामुळे आता घराची स्वप्न तुम्हाला जास्त दाखवू नकोस, कारण माझी सुट्टी आता पुढे आहे, मी आत्ताच सुट्टीवरून आलो आहे, उगाच तू मला भावूक करू नकोस. तात्यासाहेब दोन दिवसानंतर काम संपवून त्यांच्या सहा महिन्याच्या सुट्टीसाठी घरी निघाले होते. तसे ते मूळचे गावचे असले तरी खूप दिवसांपासून ते मुंबईमध्येच रहिवासी होते, त्यामुळे ते सुट्टीसाठी मुंबईमध्ये येत होते. मुंबईमध्ये आल्यावरती त्यांनी आपल्या लहान नातवासाठी आणि नातीसाठी सुंदर अशी खेळणे खरेदी केले. मुलासाठी सुनेसाठी दोन घड्याळ घेतले आणि बायकोसाठी सुंदर साडी आणि पास घेतली आणि सोबतीला बराचसा असा खाऊ पण त्यांनी घेतला होता. तात्यासाहेबांची बायको सुलोचना ताई विचारच करत होती की तात्यासाहेब आता सुट्टीला सहा महिन्यासाठी घरी येतील, त्यामुळे त्यांना देखील खूप आनंद झाला होता. आणि तात्यासाहेब जेव्हा सुट्टीला घरी येणार होते त्याआधीच तात्यासाहेबांची बायको खूप सगळे प्लॅन आधीच करून ठेवायची. कुठे कुठे फिरायला जायचे, कोणत्या नातेवाईकांना भेटायला जायचे, ह्या सगळ्या गोष्टींची लिस्ट आधीच त्यांच्याकडे तयार असायची. तात्यासाहेब घरी येणार आहे हे कोणालाही माहीत नव्हतं. अचानक तात्यासाहेबांनी दारावरची बेल वाजवली तर दरवाजा उघडण्यासाठी तात्यासाहेबांची सून माधवी आली होती. माधवीने तात्यासाहेबांना पाहिलं तेव्हा ती ओरडली, आई पहा ना कोण आले आपल्याकडे. गॅलरीमध्ये खेळत असलेली मुले बागडत आजोबांना येऊन मिठी मारू लागले, तर किचनमध्ये काम करणाऱ्या सुलोचना ताई धावतच येऊन त्यांना पाहिलं तर खूप आनंद झाला होता. जेव्हा तात्या साहेबांनी माधवीला विचारलं, माधवी मला सगळे लोक भेटले परंतु संकेत कुठे दिसत नाही, तेव्हा माधवी म्हणाली, बाबा ते त्यांच्या मित्रांसोबत गोव्याला फिरायला गेले आहेत, ठीक आहे माधवी, पण कधी येणार आहे तो परत? तेव्हा माधवीने सांगितलं, बाबा चार दिवस तरी गेले आहेत, त्यामुळे पाचव्या दिवशी ते घरी येतील. तात्या साहेबांचा स्वभाव हा खूप कडक होता, परंतु तितकेच ते मायाळू देखील होते. परंतु त्यांना शिस्तीच्या बाबतीत थोडी सुद्धा हाय गई चालत नव्हती. चार दिवसानंतर संकेत गोव्यावरून फिरून आपल्या मित्रांसोबत घरी आला होता. परंतु संकेतला घरची पार्श्वभूमी काहीच माहीत नव्हती. त्याला माहीत नव्हतं घरी बाबा आले आहेत की नाही. संकेत तसाच घरामध्ये आला. ज्यावेळी त्याने सोफ्यावर बसलेल्या बाबांना पाहिलं त्याला खूप मोठा धक्का बसला, कारण की तात्यासाहेब घरी येणे हे त्याला अनपेक्षित होतं. बाबांनी मला अशा अवतारात पाहिलं तर बाबा माझी धुलाई नक्कीच करतील. तात्यासाहेबांनी संकेतला पाहिले. अरे संकेत, काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची. अरे कुठे तुझे केस आणि कुठे तुझी तब्येत. आणि संकेत, तुझे डोळे दिवसेंदिवस लाल का होत चालले आहेत? तुझं काही दुखत आहे का? तेव्हा संकेतने सांगितलं, नाही बाबा, मी एकदम ठणठणीत आहे. सुलोचना ताई म्हणाल्या, अहो तो आत्ताच आला, एवढ्या लांबून प्रवास करून चार पाच दिवसानंतर थोड्या वेळ तरी त्याला आराम करू द्या, मग तुमची प्रश्न उत्तरांचा खेळ चालू द्या. जेव्हा आई दोघांच्या मध्ये बोलली तेव्हा संकेतला खूप बरं वाटलं, कारण त्याला असं वाटलं आता मी बाबांच्या शिक्षेमधून वाचलो आहे. संकेत फ्रेश होण्यासाठी आतमध्ये निघून गेला. फ्रेश झाला, नाश्ता केला आणि त्याच्या खोलीमध्ये जाऊन बेडरूममध्ये झोपला. तात्यासाहेब घरी येऊन चार दिवस झाले होते. तात्यासाहेब पाहत होते की घरी आल्यापासून संकेत घरामध्ये नव्हता. मुलं शाळेमध्ये निघून जातात. सुलोचनाबाई दिवसभर किचनमध्ये काम करत असतात. सुनबाई सोफ्यावर बसून टीव्ही पाहते, कधी मोबाईल पाहते तर कधी मैत्रिणींसोबत फिरायला निघून जाते. घरातील हे वातावरण पाहून तात्यासाहेबांच्या डोक्यावरून पाणी जात होतं. त्यांना काहीतरी विचित्र वाटत होतं. सुलोचनाबाईंनी कधीही तात्यासाहेबांना कोणती गोष्ट सांगितली नाही, कारण त्यांना तात्यासाहेबांचा स्वभाव हा माहीत होता. त्यामुळे सुलोचनाबाई यांनी प्रत्येक गोष्ट संकेतची तात्यासाहेबांपासून लपून ठेवली होती. सुलोचनाबाईने तात्यासाहेबांना सांगितलं, अहो आपल्याला माझ्या बहिणीच्या घरी राहायला जायचं आहे दोन दिवस. आपण तिकडे जाऊ आणि तिसऱ्या दिवशी आपण मुंबईच्या महालक्ष्मी मातेचे दर्शन घेऊन घरी येऊ. तात्यासाहेब म्हणाले, जी राणी सरकार, जशी तुमची आज्ञा, जाऊया आपण. संध्याकाळच्या चारच्या ट्रेनने तात्यासाहेब आणि सुलोचनाबाई घरांमधून सुलोचनाबाईंच्या बहिणीच्या घरी निघाले होते. बहिणीच्या घरी पोहोचल्यानंतर लगेचच त्यांच्या सुनेने यांना चहापाणी दिला. थोड्या वेळ गप झाल्यानंतर रात्री जेवणाची वेळ झाली. रात्रीच्या जेवणाच्या वेळेमध्ये सुद्धा तिने खूप चांगल्या प्रकारे जेवण बनवलं होतं. सर्वांचे जेवण झाल्यानंतर त्यांच्या सुनेने घरातील सर्व पसरा आवरला. थोड्या वेळ गप्पागोष्टी झाल्यानंतर सगळेजण झोपायला निघून गेले, कारण की त्यांच्या सुनेला दुसऱ्या दिवशी कामावरती जायचं होतं. म्हणूनच सकाळी लवकर उठून त्यांच्या सुनेने घरातील सगळ्यांचा नाश्ता बनवून जेवण बनवून ती सकाळी नऊलाच ऑफिसला निघून गेली होती.
हाच दोन दिवसाचा नित्यक्रम चालू होता. दोन दिवस तिथे राहायला नंतर तात्यासाहेबांनी मनामध्ये विचार केला, अरे बाकीच्या लोकांच्या सुना किती काम करतात आणि माझी सून फक्त दिवसभर सासूला किचनमध्ये काम करायला लावतो. ही फक्त सोप्यावरती बसून टीव्ही पाहत मोबाईल पाहत बसते. आलेल्या पाहुण्यांसोबत तिला दोन शब्द प्रेमाने बोलायला सुद्धा वेळ नसतो. आणि एक ही यांची सून किती प्रेमाने पाहुण्यांचा पाहुणचार करते, सगळ्या गोष्टी काम व्यवस्थित करते. दोन दिवस झाल्यानंतर सुलोचना ताई आणि तात्यासाहेब तिसऱ्या दिवशी सकाळीच महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी सहा वाजताच मंदिरामध्ये पोहोचले. दर्शन वगैरे झाल्यानंतर आजच्या ट्रेनने दोघेही घरी आले. सुलोचना बाईकडे दरवाजाची चावी असल्यामुळे त्यांनी स्वतःच्या चावीने लॉक उघडलं आणि पाहतात तर काय, घरामध्ये पूजा तर लांबची गोष्ट होती, परंतु त्यांची सून माधवी आणि संकेत अजूनही झोपलेले होते. आता मात्र तात्यासाहेबांची तळपायाची आग मस्तकात गेली. सकाळचे साडेनऊ दहा वाजले आहेत तरी देखील आमच्या घरामध्ये अजून देवपूजा झाली नाही, अजून सगळे लोक झोपेमधून उठले नाही. हे कसले आले संस्कार? तात्यासाहेबांनी आरडाओरड करायला सुरुवात केली. तात्यासाहेबांच्या बोलण्याने त्यांची माधवी आणि संकेत झोपेमधून जागे झाले आणि तात्यासाहेबांना आणि सुलोचनाबाईंना घरात आलेल्या पाहून त्यांना देखील खूप मोठा धक्का बसतो. पटकन उठून त्यांनी अंथरुणाच्या घड्या मारून फ्रेश होऊन काम आवरायला सुरुवात केली. मात्र तात्या साहेबांची बडबड ही चालूच होती. सुलोचनाबाई ह्या गप घेऊन मुकाट्याने बसल्या होत्या. या कारण त्यांच्यासाठी हे काही नवीन नव्हतं, परंतु तात्या साहेबांसाठी हे मात्र नवीन होतं. त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती नव्हती. तात्या साहेबांनी संकेतला विचारलं, का रे संकेत, माधवी कामाला जात नाही हे ठीक आहे, परंतु आता साडेदहा वाजले आहेत आणि मी आल्यापासून पाहत आहे तू एकही दिवस मला ऑफिसला जाताना दिसला नाहीस. संकेत म्हणाला, ते काय आहे ना बाबा, असं बोलता बोलता त्याची ततमम झाली. त्यावेळी सुलोचनाबाईंनी वेळ मारून नेली, परंतु सुलोचनाबाईंना आता प्रश्न पडला होता, हा रोजचं झालं आहे आणि आता ते सहा महिन्यासाठी सुट्टीला आले आहेत, हे सगळं सहा महिने कसं जमणार आहे? कारण त्यांना देखील ह्या गोष्टीचं टेन्शन आलं होतं, कारण संकेत हा जॉबला जात नसून तो घरीच राहतो आणि तात्या साहेबांनी दिलेल्या पैशांवरती ते दोघेही मौजमजा करत आहेत. परंतु ही गोष्ट जर त्यांना समजली तर काय होईल? त्यामुळे संकेतने एक निर्णय घेतला, कपड्यांच्या दुकानात काम करायला जाणे. तसं पाहिलं तर संकेतच शिक्षण हे झालं होतं बऱ्यापैकी, परंतु तो नेहमी काठावर पास होऊन कॉफी करून पास झाला असल्यामुळे त्याला नॉलेजचा कोणताही भाग नव्हता. त्यामुळे अशा लोकांना कामावरती तरी कोण घेणार? म्हणूनच संकेतला जॉब देखील मिळत नव्हता. माधवीने त्याची घरची परिस्थिती पाहून आणि प्रॉपर्टी पाहूनच संकेत सोबत लग्न केलं होतं. तिला त्याच्या पैशासोबत देणंघेणं होतं, बाकी तिला काहीच नको होतं. म्हणूनच माधवीने संकेत सोबत लग्न करण्याचा विचार केला होता. तात्यासाहेब मुंबईला राहण्यासाठी आले असल्यामुळे घरातील खर्च सर्व ते स्वतः करत होते. घरात काय हवं नको असेल ते स्वतः आणत होते. त्यामुळे ते संकेतच्या अकाउंटवरती पैसे पाठवत नव्हते. त्यामुळे आता संकेतला पूर्णपणे कळून चुकलं होतं की आता आपल्याला पैशांसाठी काम तर करावंच लागेल.
कारण सहा महिने आता बाबा आपल्या अकाउंटवरती पैसे पाठवणार नाहीत. बाबा जेव्हा ड्युटीवरती असतात तेव्हा घरातील खर्चासाठी जो काय पैसा लागत होता तो स्वतः माझ्या अकाउंटवरती पाठवत होते आणि त्यामधूनच मी थोडाफार पैसा आईला देऊन उरलेला सर्व पैसा मी माझ्या हातातच ठेवत होतो. त्यामुळे मला एन्जॉय करता येत होता. परंतु आता काय करायचं, काम तर करावंच लागेल, म्हणून त्याने कपड्याच्या दुकानात काम करण्याचा निर्णय घेतला आणि तो दुसऱ्या दिवसापासूनच कपड्यांच्या दुकानांमध्ये काम करायला जाऊ लागला. तात्या साहेबांची चार महिन्याची सुट्टी अशीच निघून गेली. परंतु संकेतला आता जास्तच होत होतं, कारण त्याला असं वाटत होतं हे दोन महिने कधी संपून जातील आणि बाबा इथून घरातून कधी निघून जातील, म्हणजे त्याला पूर्वीप्रमाणेच त्याचे जीवन जगता येईल. एक दिवस तात्यासाहेब आणि सुलोचनाबाई गार्डनमध्ये फिरायला गेल्या होत्या. तेव्हा तात्यासाहेबांनी विषय काढला, सुलोचना, तू माझ्यापासून कोणती तरी गोष्ट लपवत आहेस, ते तू मला सांग. तेव्हा सुलोचनाबाई यांनी सांगितलं, नाही आहोत मी कोणती गोष्ट तुमच्यापासून कधी लपवते का? तेव्हा तात्या साहेबांनी विचारले, सुलोचना, आपला संकेत कामाला कुठे जात आहे हे तुला माहीत आहे ना? सुलोचनाबाई शांत बसल्या, कारण आता त्यांना पूर्णपणे समजलं होतं तात्यासाहेबांसोबत खोटं बोललं तर ते त्यांना महागात पडणार होतं, त्यापेक्षा न बोललेलं बरं होतं. त्यामुळे सुलोचनाबाई शांत बसल्या. परंतु तात्या साहेबांनी विचारलं, सुलोचना बोल. त्या डचकल्या, घाबरल्या आणि त्यांनी सांगितलं, हो, तो कपड्यांच्या दुकानांमध्ये काम करायला जातो. सुलोचना, तो आधी कुठे काम करत होता? तेव्हा त्यांनी सांगितलं, तो आधी कुठेच काम करत नव्हता, तो घरातच थांबत होता. त्यांनी विचारले, मग घर खर्च कसे भागवत होतात? त्याला फिरायला जायला त्यांचं चैनीचं आयुष्य तो कसा जगत होता? तेव्हा सुलोचनाबाई यांनी सांगितले, तुम्ही दर महिन्याला घर खर्चासाठी तीस हजार रुपये पाठवत होते, परंतु त्या तीस हजार रुपयांमध्ये दहा हजार रुपये संकेत माझ्या हातामध्ये देत होता, बाकी वीस हजार रुपये तो त्याच्याजवळ ठेवत होता आणि तो जॉबला न जाता घरामध्ये बसूनच असायचा. कधी मित्रांसोबत पार्ट्या करायला जायचा तर कधी फिरायला जात होता. माधवी देखील त्याच्यासोबत फिरायला जात असायची आणि कधी मी त्यांना ओरडले तर मला ते धमकी द्यायची, जर तू काही बोलली तर याद राख. किचनमधली सगळी कामे सुनबाई मला करायला लावायची. कधी चुकून एखाद्या दिवशी उठायला उशीर झाला तर माधवी माझ्यासोबत भांडण करायची. माधवीने कधी तिच्या जेवणाचे स्वतःचे ताट देखील धुतलं नाही, ती देखील मला धुवायला सांगायची. परंतु मी करणार काय होती? माधवीचा आणि संकेतच तर लव्ह मॅरेज झालं असल्यामुळे संकेत नेहमी त्याच्याच बायकोची बाजू घेत असायचा आणि घरामध्ये भांडण नको आणि भांडण झाल्यावरती तुम्हाला तिकडे कामांमध्ये टेन्शन नको, ह्याच कारणामुळे घरामधील होणारे भांडण तंटे मी तुम्हाला कधीच सांगितले नाही आणि सोडून देत आले. परंतु आता माझ्या डोक्यावरून जात आहे. त्यांना जितकं मी कानामागे टाकत आहे ते तितके अतिच वागत आहे.
तात्यासाहेब म्हणाले, सुलोचना, मला ह्या सगळ्या गोष्टींची आधीच कल्पना होती, कारण मी जेव्हा सुट्टीसाठी घरी आलो होतो तेव्हाच मला संकेतचा अवतार पाहून आणि घरातील वातावरण पाहून ह्या सगळ्याची कल्पना लागली. परंतु मी वाट पाहत होतो की संकेत आत्ताच सुधारेल मगच सुधारेल, परंतु त्याच्या वागणुकीमध्ये मला कोणतीच गोष्ट आढळून आली नाही. सुनबाईची देखील वागणूक मला अजिबात आवडलेली नाही. इथे उलटच झाला आहे, नदी उलट्या दिशेने वाहत आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. सून पलंगावर बसते आणि सासू तिचा ताट धुते. हा कुठला न्याय झाला का? संस्कारांचा भाग वगैरे काही आहे की नाही? परंतु तू या सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन देत होती. तू एक शब्दाने देखील मला सांगण्याचा प्रयत्न केला नाही, कारण तुला देखील असंच वाटत होतं की घरामध्ये भांडण होण्यापेक्षा जे चाललं आहे ते सुखाने चाललं आहे. परंतु आता यापुढे असं होणार नाही. सुलोचना, हे माझं पहिलं आणि शेवटचं वाक्य ऐकून घे. यापुढे तू मुलाच्या आणि सुनेचा एकही अन्याय सहन करायचा नाही आणि योग्य काय आणि अयोग्य काय हे सगळ्या गोष्टींची जाणीव तू त्यांना करून द्यायची. उद्यापासून तू सकाळी किचनमध्ये काहीच काम करायचं नाही आणि संध्याकाळी पण करायचं नाही. जेवण बनवण्याचं काम सुनबाईला करू दे. बाकी घरातील काही भाजी निवडणे असेल, थोडेफार काम असेल तू केलं तरी चालेल, परंतु कपडे धुणे, स्वयंपाक करणे हे तिची काम तिला करू दे. आता दोन महिन्यानंतर मी पुन्हा एकदा कामावरती गेल्यावर तुला या सगळ्या गोष्टींचा हा त्रास होईल. त्यामुळे मी असतानाच मला त्यांच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी बोलायला पाहिजे, म्हणजे नंतर मी गेल्यानंतर तुला कोणीही काही बोलणार नाही. आज तात्या साहेबांनी आणि सुलोचनाबाई यांनी ठरवूनच घेतलं होतं की आज मुलासोबत आणि सुनेसोबत या विषयावरती बोलायचे आणि त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून द्यायची. संध्याकाळी जेव्हा सुलोचना ताई आणि तात्यासाहेब घरी पोहोचले तेव्हा दिवे लागण्याची वेळ झाली होती. तरी देखील त्यांची सून माधवी ही सोप्यावरती बसून चहा पीत बसली होती, परंतु घरातील देवघरातील दिवा सुद्धा तिने लावला नव्हता. सुलोचना ताई यांनी सर्वात आधी देवपूजा केली आणि मग त्या दोघांसाठी चहा बनवून घेतला. चहा पिऊन झाल्यानंतर ला थोड्या वेळ सर्वजण बातम्या पाहत बसले. आज सुलोचनाताई निवांत सोप्यावरती बसल्या होत्या. गप्पा मारत मारत माधवी विचार करत होती आणि बोलता बोलता माधवी म्हणाली, आई, आठ वाजले आहेत तरी देखील तुम्ही अजून टीव्ही पाहत आहात. आज आपल्याला जेवण जेवायला बाहेर जायचं आहे का? तेव्हा सुलोचनाबाई सुनेसोबत काहीही न बोलता तात्या साहेबांनी सांगितलं, सुनबाई, आजपासून सकाळ संध्याकाळ घरातील जेवण तू बनवायचं, कपडे धुणे, भांडी सर्व तू करायची. या सगळ्यात तुला थोडीफार मदत फक्त तुझी सासूबाई करेल, बाकी सगळ्या गोष्टी तुलाच करायचे आहे. तेव्हाच त्यांच्या सुनेने माधवीने सांगितलं, नाही बाबा, ह्या गोष्टी मला जमणार नाही, कारण संकेत सोबत लग्न करताना या सगळ्या गोष्टींची पूर्वकल्पना मी आधीच तुम्हा सगळ्यांना दिली होती. आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे संकेत सोबत मी लग्न करताना सर्व अटी घालून त्याने मान्य करूनच लग्न केलं होतं.
त्यामुळे मी तुम्हासाठी जेवण बनवणार नाही. आईच किचनमध्ये आणि सर्वांसाठी जेवण बनवतील. तेव्हा सुलोचना ताईंनी सांगितलं, नाही सुनबाई, तू मला ऑर्डर देणारी कोण आहेस? मी तुझी सासू आहे, तू माझी सून आहे, त्यामुळे तू मला उलट काम सांगायची नाहीस. सासूबाईंचे हे शब्द ऐकताच माधवी जरा शांत बसली. तोपर्यंत संकेत देखील कामावरून आला होता. संकेतला त्या कामावरती बारा हजार रुपये पगार मिळत होता. जाण्या येण्यात त्याचे दोन हजार रुपये खर्च होत होते आणि दहा हजार रुपये हातामध्ये शिल्लक राहत होते. त्या दहा हजार रुपयांमध्ये पाच हजार तर माधवीच शॉपिंगला खर्च करत होती आणि उरलेले पाच हजार रुपये त्यांना दोघांना महिनाभर पुरत देखील नव्हते. संकेत आल्यानंतर माधवी संकेतला सांगितले, संकेत, लग्न करतानाच मी तुला सांगितलं होतं मी तुझ्या घरातील काम करणार नाही. मी तुझ्या घरातली कामवाली बनून नाही तर मी तुझी राणी बनवून येणार आहे. त्यामुळे तुला घरातील काम करायची असेल तर तू कर, नाही तर तुझ्या आईला करायला सांग. हे शब्द माधवीच्या तोंडातून निघत असतात. तेव्हा तात्या साहेबांनी सांगितलं, माधवी तोंड सांभाळून बोल. आपण कोणासोबत बोलते, मोठ्या माणसांची काय मान मर्यादा आहे की नाही तुला? जेवण बनवायला जमत नसेल तर तू बनवू नकोस, पण यापुढे तुमचे जेवण तुम्ही बनवा. आणि सुलोचना, चला आपण दोघे हॉटेलमध्ये जाऊन जेवण करून. माधवी म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला बाहेर जाऊन जेवण करायचे असेल तर तुम्ही जेवू शकता, आम्ही देखील बाहेर जाऊन जेवण करू. माधवीने संकेतचा हात धरला आणि मुलांना घेऊन ती हॉटेलमध्ये बाहेर जेवण करायला निघून गेली. मात्र तात्यासाहेब आणि सुलोचनाबाई यांनी बाहेरूनच पार्सल घेऊन आले होते, कारण त्यांना माहीत होतं हेच होणार आहे. सुनबाईला जेवण बनवायला सांगितल्यानंतर त्यामुळे दोघांनी आनंदमध्ये घरीच जेवण केलं. संकेत आणि माधवी जेवायला गेल्यानंतर हॉटेलचे बिल बाराशे रुपये झाले. हॉटेलचे बिल तर संकेतने दिल होता, परंतु आता त्याच्या खिशामध्ये फक्त सहाशे रुपये राहिले होते आणि जे सहाशे रुपये त्याला अजून पंधरा दिवस घालवायचे होते. दुसऱ्या दिवशी देखील सकाळी सुलोचनाबाईंनी घरामध्ये जेवण बनवलं नाही आणि माधवीने देखील बनवलं नाही. तेव्हा तात्या साहेबांनी घरामध्येच जेवण ऑर्डर केलं. नातवंडांना देखील त्यांनी जेवायला घातलं. मात्र सून आणि मुलगा तसाच उपाशी राहिले, कारण संकेतच्या खिशामध्ये पैसे आता संपून गेले होते. माधवीला आता भूक लागली होती, म्हणून संकेत म्हणाला, माधवी आज निदान आता तरी खायला बनव. तेव्हा माधवीने जाऊन पाहिलं तर डब्यामध्ये मॅगी सुद्धा नव्हती. संकेत शेजारच्याच किराणा दुकानांमध्ये जाऊन उदार दोन मॅगीचे पुढे घेऊन आला. त्यानंतर माधवीने मॅगी बनवून दोघांनी खाल्ली. ह्या सगळ्या वातावरणामुळे माधवीने आता घरामध्ये भांडण करायला सुरुवात केली होती. संकेत देखील खूप नशेच्या आहारी गेला होता. तो घरामध्ये दररोज दारू पिऊन येत होता. दारू पिऊन पिऊन त्याचे डोळे लाल झाले होते आणि त्याच्या शरीरामध्ये प्राण देखील उरला नव्हता काम करण्यासाठी. तरी देखील माधवी संकेतला काहीही न बोलता घरामध्ये फक्त बसून असायची. एक दिवस संकेतने त्याच्या बाबांना सांगितलं, बाबा मला खर्च करण्यासाठी पैसे द्या, माझ्याकडे एक रुपया देखील राहिला नाही. तेव्हा तात्या साहेबांनी सांगितलं, नाही देणार, तू तुझ्या हाताने काम कर आणि खा.
आजपर्यंत तुझ्या शिक्षणासाठी मी भरपूर काही खर्च केला आहे. आजपर्यंत मी नोकरी करत असताना प्रत्येक वेळी तुझ्या अकाउंटवरती मी महिन्याला तीस ते तीस हजार रुपये घराच्या खर्चासाठी पाठवत होतो. त्यामधून दहा हजार रुपये तू आईच्या हातावर द्यायचा आणि राहिलेल्या वीस हजार रुपयांचा काय करत होता हे आजपर्यंत आणि आजही मी तुला विचारलेलं नाही. तुला काय वाटलं संकेत, ह्या गोष्टी माझ्या कधीच कानावर येणार नाही का? अरे तू कामाला जात नव्हता, तू दिवसभर घरात पडून असायचा. तुझी ती बायको दिवसभर सोप्यावरती बसून टीव्ही मोबाईल पाहत असायची आणि तुझी आई दिवसभर किचनमध्ये राबायची आणि तुम्हाला आयतं खायला देत होती. आणि तुम्ही काय करत होते? आयते खाऊन फक्त झोपत होते. ती आजारी असली तर ती लेट उठली तर माधवीने तिच्यासोबत भांडण करायला देखील कमी केलं नाही आणि भांडण होऊ नये यासाठी तुझी आई सतत तुझ्यासाठी काम करत राहिली. अरे तुमच्या पोरांच्या शाळेची फी देखील मी भरत आहे, तुम्ही काय करत आहात? त्यामुळे संकेत ऐक, यापुढे तुला माझ्याकडून एक रुपयाची देखील भीक मिळणार नाही. आणि तुझ्या त्या बायकोला सांग, पोट भरायचा असेल तर कष्ट करून भर, नाहीतर या घरातून चालती हो, नाहीतर उपाशी मरून जा. तात्या साहेबांचे हे शब्द ऐकताच संकेतला खूप राग आला. संकेतने सांगितलं, बाबा ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे, त्यामुळे तुम्ही चालतं व्हायचे या घरामधून. तात्या साहेबांनी सांगितलं, कुठून आणली तू प्रॉपर्टी? मी कमावले, माझ्या स्वतःच्या कष्टाने कमावली, ही सगळं मी उभं केलं आहे. हो बाबा, तुम्ही उभं केलं असले तरी तुम्ही माझे वडील आहेत आणि वडिलांच्या प्रॉपर्टीवर मुलाचाच अधिकार असतो, त्यामुळे हे सगळं माझं आहे. तात्या साहेबांनी सांगितलं, हे सगळं जरी तुझं असलं तरी जोपर्यंत मी जिवंत आहे, जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत यातील फुटकी कवडी देखील तुला मिळणार नाही. तात्या साहेबांचं आणि संकेतचं भांडण हे जोरदार चालू होतं. त्यामध्ये माधवी देखील मध्ये बोलत होती, परंतु तिला शेवटी राहवलं नाही आणि शेवटी भांडणात माधवींनी तिच्या सासऱ्यांच्या अंगावरती हात उचलला. ही गोष्ट सुलोचनाबाई यांना खूपच धक्कादायक वाटली आणि त्यांना हार्ट अटॅक आला. तात्या साहेबांनी भांडणाला पूर्णविराम देऊन धावत पळत जाऊन ॲम्ब्युलन्सला फोन करून सुलोचनाबाई यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. परंतु सुलोचनाबाई यांना एवढा मोठा हार्ट अटॅक आला होता की त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचायच्या आधीच त्या ॲम्ब्युलन्समध्ये गतप्राण झाल्या होत्या. आणि ही गोष्ट तात्या साहेबांना सहन झाली नाही. तशीच तात्या साहेबांनी ॲम्ब्युलन्स गावच्या घराच्या दिशेने वळवली. आता सुलोचनाबाई यांचे पार्थिव हे त्यांच्या गावाकडच्या घरामध्ये अंगणात उतरवलं होतं. पाहता पाहता गावातील सगळी माणसं जमा झाली आणि सुलोचनाताई यांच्या शरीराला अग्निडाग देण्यासाठी गावातील पुढाऱ्याने संकेतला आवाज दिला. जसा गावातील पुढाऱ्याने सांगितलं, संकेत बाळा उठ आणि तुझ्या आईच्या शरीराला अग्निडाग दे, तसा संकेत उठला आणि अग्नीची ज्वाला हातामध्ये घेऊन आईच्या बाजूला उभा राहिला. ते पाहत असताना ताडकन उठले आणि धावत पडत जाऊन संकेतच्या हातातून त्यांनी अग्नीची ज्वाला घेतला आणि विचारलं, कोण आहेस तू? काय नातं आहे तुझं? अरे तुम्ही प्रॉपर्टीला हा आपल्याला पो तुम्हाला आई वडिलांच्या नात्यापेक्षा तुम्हाला तुमची प्रॉपर्टी खूप महत्वाची आहे आणि ती प्रॉपर्टी आम्ही कमावलेली असून देखील तुम्ही आमच्याच प्रॉपर्टीमधून आम्हाला घराच्या बाहेर काढत आहे.
खबरदार जर माझ्या बायकोच्या आजूबाजूला जरी भटकला तर. गावातील पंचांनी सांगितलं, तात्यासाहेब आईच्या पार्थिवाला अग्निडाग देण्याच मुलाचाच कर्तव्य आहे. तात्यासाहेबांनी सांगितलं, पंच मला कर्तव्य वगैरे माहीत आहे, परंतु आई जिवंत असताना त्यांनी त्याचं कर्तव्य कधी निभावलं नाही. मग आईच्या शेवटच्या क्षणी तरी का तो त्याचं कर्तव्य निभावत आहे? आणि हे कशासाठी हे बघण्यासाठी आई तरी आहे का? पंच अशा पोरांनी आईचा शेवट करण्यापेक्षा आणि अग्निडाग देण्यापेक्षा तिचा नवरा भक्कम आहे. सुलोचनाबाई यांचे जे काही विधी असतील ते मी स्वतः त्यांचा नवरा करण्यासाठी भक्कम आहे. त्यामुळे अशा दलिंदर मुलाच्या काहीही देणं घेणं या सोबत लागत नाही. हजारो लोकांसमोर तात्यासाहेबांनी संकेतचा अपमान केला होता. त्यावेळी संकेत आणि माधवी एक शब्द देखील बोलली नाही. सुलोचनाबाई यांचा दहाव्याचा आणि तेराव्याचा कार्यक्रम झाला. या सगळ्या गडबडीमध्ये तात्यासाहेबांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी फोन करून सांगितलं होतं, तसेही माझे कामाचे फक्त सहा महिने बाकी राहिले आहे. सहा महिन्यानंतर मी रिटायर होणार आहे. त्यापेक्षा आता यापुढे मी कामावरती येणार नाही. मी आजपासूनच रिटायर होत आहे. मला तुम्ही रिटायरमेंट द्यावी. सुलोचनाबाई यांचे सर्व विधी पार पडल्यानंतर तात्यासाहेबांनी त्यांच्या कामामधून रिटायरमेंट घेतली. तोपर्यंत संकेत आणि माधवी मुंबईला राहण्यासाठी निघून आले होते आणि तात्यासाहेब मात्र गावीच राहत होते. तात्यासाहेबांना रिटायरमेंटचे भरपूर पैसे मिळाले होते. गावातील घर, जमीन, मुंबईमधील दोन त्यांचे फ्लॅट, भरपूर प्रॉपर्टी होती. तात्यासाहेबांनी या सगळ्या गोष्टी विकून टाकल्या मुलाला न सांगता आणि रिटायरमेंटचे पैसे हे सगळे पाहता कितीतरी करोडो रुपये गोळा झाले होते. आणि ह्या सगळ्या पैशांची तात्यासाहेबांनी अनाथ आश्रमाला, वृद्ध आश्रमाला दान देऊन टाकले. आणि तात्यासाहेबांना तर महिन्याची पेन्शनही मिळतच होती. तात्यासाहेबांनी गावकऱ्यांना सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी मी विकून टाकले आहेत, परंतु आज मला तुम्ही सर्वांनी आनंदाने निरोप द्या, कारण मी आज प्रयागराजला जाऊन मी त्या कुंभमेळ्यामध्ये साधू संतांमध्ये जाऊन आज संन्यास घेणार आहे. या सगळ्या मोहमायेपासून मला लांब जायचं आहे आणि माझ्या जीवनाचं कल्याण करायचं आहे. त्यामुळेच या सगळ्या गोष्टींचा मी निलाव करून दिला आहे आणि आता माझ्याकडे काहीही राहिलं नाही. सर्व गावकऱ्यांनी वाजत गाजत तात्यासाहेबांना निरोप दिला आणि तात्यासाहेब महाकुंभ मेळायला प्रयागराजला पोहोचले. तिथे पोहोचून त्यांनी संन्यास घेतला. पाहता पाहता ही बातमी पेपरला आली. एका इंडियन नेव्हीमधील माणसाने त्याची नोकरी सोडून संन्यास घेतला. जेव्हा पेपरच्या पहिल्याच पानावरती बातमी छापून आली आणि त्या बातमीच्या खाली बाबांचा फोटो पाहिला तेव्हा संकेतला खूप मोठा धक्का बसला. परंतु माधवी म्हणाली, अरे संकेत, झालं तर आता खूप चांगली गोष्ट झाली. आई पण गेली आणि बाबा पण गेले, म्हणजे सुंठे वाचून खोकला गेला. आता ह्या सगळ्या गोष्टी ही प्रॉपर्टी आपलीच आहे. आता तू एक काम कर, गावी जाऊन आपली गावची जमीन विक आणि त्यातून जे काय पैसे येतील ते मस्तपैकी आपण घेऊन मस्त जगभरारी करू.
पण पंधरा दिवसातच मुंबईमधील दोन्ही घरांची नोटीस संकेतला मिळाली आणि ते घर खाली करण्यासाठी सांगितलं. माधवीला खूप मोठा धक्का बसला. संकेतला देखील काय करावे समजेना, कारण त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं त्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला होता आणि कोर्टाच्या लोकांनी त्यांना दोन दिवसात घर खाली करायला सांगितलं होतं आणि जर तुम्ही घर खाली केलं नाही तर आम्ही तुमचं सामान रस्त्यावर फेकू आणि तुम्हाला रस्त्यावरती काढू, त्यापेक्षा तुम्ही तुमच्या मनाने या घरातून चालते व्हा. आता संकेत आणि माधवी पूर्णपणे रस्त्यावर आली होती आणि तात्या साहेबांनी त्यांच्या जीवनाचे कल्याण करून घेतलं होतं. तात्या साहेबांना त्यांचे पेन्शनचे पैसे खर्च करण्यासाठी मिळत होते आणि ते आपले जीवन आनंदाने जगत होते. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, वडिलांच्या प्रॉपर्टीवर आयते बसून खाणाऱ्या सुनेला आणि मुलाला तात्या साहेबांनी धडा शिकवायचं ठरवलं होतं, परंतु त्यामध्ये त्यांच्या बायकोचा बळी गेला. परंतु तरी देखील तात्या साहेबांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवला आणि त्यांना रस्त्यावरती भीक मागायची वेळ आणून ठेवली. स्वतः मात्र आनंदाने जीवन जगत आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तात्या साहेबांचा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.